श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. शारदीय नवरात्रातील तिसरा दिवस म्हणजेच चंद्रघंटा देवी अवतार. तर चंद्रघंटा देवीची कथा काय आहे तीच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. चंद्रघंटा देवी हा नवरात्रीतील तिसरा अवतार आहे. देवी पार्वतीचे हे अत्यंत पराक्रमी आणि तेजस्वी रूप आहे. चंद्रघंटा देवींचे रूप अत्यंत शांत परंतु युद्धात रौद्र असते आणि या अवतारात देवीने आपल्या मस्तकावर अर्धचंद्र धारण केला आहे, जो घंटेसारखा दिसतो, म्हणून त्यांना चंद्रघंटा असे नाव मिळाले. त्यांच्या माथ्यावरची घंटा सतत निनादत असते, जी भक्तांच्या संकटांचे नाश करते. देवीचे शरीर सुवर्णमय असून अत्यंत ती तेजस्वी आहे. त्यांच्या 10 हातांमध्ये त्रिशूल, तलवार, गदा, धनुष्य, बाण, कमंडलू इत्यादी शस्त्रे धारण केलेली आहेत. एका हातात त्यांनी वरदमुद्रा धारण केली आहे, ज्याद्वारे त्या भक्तांना आशीर्वाद देतात. देवी सिंह किंवा वाघावर आरूढ आहेत, ज्यामुळे त्या शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक मानल्या जातात. चंद्रघंटा देवीची कथा अशी आहे. तर कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकराशी विवाह केल्यानंतर आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी चंद्रघंटा रूप धारण केले. महिषासूर नावाचा एक अत्यंत शक्तिशाली राक्षस होता, ज्याने देवता, ऋषीमुनी आणि मानवांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याने तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि अमरत्वाचा वर मागितला. त्याच्या या वरामुळे त्याला पराभूत करणं शक्य नव्हते. त्याच्या या अहंकारामुळे त्याने स्वर्गलोकावर आक्रमण केले आणि सर्व देवतांना, देवांना पराजित करून स्वर्गाधिपती झाला. त्याच्या या अत्याचारापासून विश्वाचा बचाव करण्यासाठी देवी पार्वतीने चंद्रघंटा रूप घेतले. चंद्रघंटा देवीने सिंहावर आरूढ होऊन महिषासुराविरुद्ध युद्ध सुरू केले. युद्धात देवीने महिषासुराचा आणि त्याच्या सैन्यांचा वध केला. त्यांच्या दिव्य शक्तीमुळे सर्व देवता आणि मानवांनी महिषासुराच्या अत्याचारापासून मुक्ती मिळवली. चंद्रघंटा देवीच्या स्वरूपाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्याकडे अर्धचंद्र आहे, जो त्यांच्या मस्तकावर एक घंटेसारखा दिसतो. हे स्वरूप शांततेचं प्रतीक आहे, पण त्यांच्याशी द्वेष करणाऱ्यांसाठी ते रौद्र आणि विनाशकारी असते.
आकर्षण वाढवणारी देवी चंद्रघंटा हा देवीचा तिसरा अवतार असून माता भक्तांच्या संकटांचं निवारण लगेच करते. तिचा उपासक हा सिंहाप्रमाणे पराक्रमी होतो. तिच्या घंटेचा आवाज प्रेत बाधीपासून भक्तांचं रक्षण करते. तो ह्या माताचे रूप अत्यंत सौम्य व शांतीपूर्ण आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता त्या याबरोबरच सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांतिगुणाची वाढ होते. आवाजात मधुरता येते. मा चंद्रघंटेचे घंटाचे भक्त आणि माता चंद्रघंटाचे भक्त आणि उपासक जिथे जातात तिथे लोक त्यांना पाहून शांती आणि सुखाचे अनुभव करतात. आपण आपले मन, वचन, कर्म हे पवित्र करून देवीची उपासना करण्यासाठी तयार व्हावं. हिची उपासना केल्यामुळे सर्व संसारिक संकटांतून, अडचणींतून मुक्ती मिळते. आपण नेहमीच या देवीची उपासना करण्यासाठी तत्पर असावं. इहलोक आणि परलोक दोन्हींच्या कल्याणकारी आणि समृद्धीसाठी तिचं लक्ष आहे. नवरात्रीचे तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध आपल्या मानवी मनाशी आहे आणि या घंटेचा ध्वनी आपल्या मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येतो आणि चंद्राच्या कला ज्याप्रमाणे असतात अगदी त्याचप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असतं. देवीच्या या रूपाच्या नाम उच्चार मात्राने आपलं मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येतं. जेव्हा सजगताला आणि खंबीरपण आहे हे गुण वाढू लागतात तेव्हा आपलं मन आणि व्यक्तिमत्व आकर्षक बनतं. चंद्रघंटा मनाच्या आकर्षिततेचं प्रतीक आहे. देवी चंद्रघंटाचे ध्यान केल्याने जीवनातील अडचणी, कष्ट आणि बाधा नष्ट होतात. त्यांच्या कृपेने व्यक्ती अधिक बलवान, धैर्यशाली आणि शांतचित्त होते. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.